नमस्कार मंडळी, आपला महाराष्ट्र न्यूज या चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत आहे. तुमच्या संपूर्ण परिवाराला सुख, समृद्धी, ऐश्वर, आरोग्य, आनंद लाभो हीच भगवंताकडे प्रार्थना. तर चला आपण आपली व्हिडिओला सुरुवात करू आणि सर्व माहिती जाणून घेऊया. धनंजय मुंडेंनीच माझ्या हत्येचा कट रचला होता आणि त्यासाठी तब्बल 2.5 कोटींची सुपारीसुद्धा धनंजय मुंडे आणि मुंडेंच्या कार्यकर्त्यानेच दिल्याचा धक्कादायक गौप्यस्फोट हा मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी केलाय. खरं तर राज्याला हादरणारी बातमी काल समोर आली होती, ते म्हणजे मनोज जरांगे पाटलांच्या घातपाताचा किंवा हत्येचा कट रचण्यात आल्याचा गौप्यस्फोट जरांगेंनी स्वतः केला होता. आणि याशिवाय त्यांचे जे बीडमधले सहकारी आहेत गंगाधर काळकुटे यांनी सुद्धा याविषयी बीड SP आणि जरांगेंच्या समर्थकांनी जालना SP या दोन्ही खरं तर पोलीस अधीक्षकांकडे आपापल्या तक्रारी आणि निवेदनं दिली होती आणि त्यामध्ये त्यांनी थेट मनोज जरांगे पाटलांच्या हत्येचा कट रचणाऱ्यांवर कायदेशीर कार्यवाही करण्याचं आवाहन केलं होतं. याशिवाय आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे काल मनोज जरांगे पाटलांनी ज्यावेळी पत्रकार परिषद घेतली त्यावेळी त्यांनी पुराव्यासह आपण नेत्याचं नाव जाहीर करू असं म्हटलं होतं. कारण कालपर्यंत मनोज जरांगे पाटलांच्या हत्येचा कट रचणारा माणूस हा बीडमधला एक मोठा नेता असल्याचं बोललं जात होतं. पण आज खुद्द मनोज जरांगे पाटील यांनी स्वतः पत्रकार परिषद घेतली आणि सोशल मीडियावर काल खरं तर ज्यांना ट्रोल केलं जात होतं किंवा ज्यांच्या नावानं जरांगे समर्थक खडे फोडत होते त्यांचंच नाव आज जरांगेंनी पुन्हा एकदा बोलून दाखवलं आणि मनोज जरांगे पाटलांच्या हत्येचा कट हा बीडमधल्या परळी इथले बडे नेते धनंजय मुंडेंनीच रचल्याचं आज त्यांनी माध्यमांसमोर येऊन सांगितले. आणि स्वतः मनोज जरांगे पाटलांनी याविषयी सांगताना किंवा हा गौप्यस्फोट करताना अनेक महत्त्वाचे दावे केले. एक म्हणजे जो धनंजय मुंडेंनी कट आखला होता त्यानुसार त्यांनी कांचन नावाचा त्यांचा जो बीडमधला माणूस आहे तो धनंजय मुंडेंचा कार्यकर्ता असल्याचं जरांगेंनी म्हटले. आणि हा कांचन नावाचा माणूस हा खरं तर खुने नावाच्या व्यक्तीला भेटला आणि मग दादा गरुड आणि खुने, खुने हा खरं तर जरांगेंचा जुना सहकारी आहे. या दोघांच्या सहकार्यानं खरं तर जो कांचन नावाच्या व्यक्तींनी तो आपल्या हत्येचा कट रचल्याचा आज जरांगेंनी स्पष्ट केले. आता इथे धनंजय मुंडेंचं नाव सांगताना त्यांनी असं स्पष्ट म्हटले की बीडमधल्या एका शासकीय रेस्ट हाऊसवर खरं तर धनंजय मुंडेंची एक प्रशासकीय किंवा महत्त्वाची बैठक सुरू होती. पण ज्यावेळी मुंडेंना याची कल्पना आली की खुने आणि दादा गरुड हे दोन व्यक्ती आपल्या भेटीला आले, त्यावेळी त्यांनी ती महत्त्वाची बैठक अर्धवट सोडली आणि थेट ते त्या दोघांच्या भेटीसाठी गेले. तिथे त्यांनी त्या दोघांशी संवाद साधला आणि यावेळी खरं तर धनंजय मुंडेंनी मनोज जरांगेच्या हत्येचा जो सगळा कट आहे त्या कटकारस्थानाचे मूळ हे धनंजय मुंडेच असल्याचं जरांगेंनी आज पुन्हा एकदा अधोरेखित केले आणि त्या संदर्भात त्यांनी आपल्याकडे पुरावे असल्याचा सुद्धा दावा केलाय. आता पुरावे ते माध्यमांसमोर आणणार आहेत, पण सध्या हे प्रकरण न्यायप्रविष्ट आहे, पोलीस तपास यंत्रणेकडे आहे, त्यामुळे मला पुढचे 4 दिवस द्या, मग माझ्याकडे असलेले पुरावे हे मी महाराष्ट्रासमोर आणेन. आणि जो बीड जिल्ह्याला लागलेली जी कीड आहे किंवा वंजारी समाजाला लागलेली जी कीड आहे किंवा नासक्या असा वगैरे उल्लेख करत त्यांनी खरं तर धनंजय मुंडेवर पण आसूड ओढला आणि आपल्या हत्येचा सगळी खरं तर जी टीकेचा रोष होता जरांगेचा हा धनंजय मुंडेंप्रती होता हे त्यांनी आज स्पष्ट केलंय.
कारण धनंजय मुंडे यांच्याबाबत सांगायचं झालं तर धनंजय मुंडे विरुद्ध मनोज जरांगे हे जे समीकरण आहे हे आपण संतोष देशमुख हत्या प्रकरणापासून बघतोय. कारण संतोष देशमुखांची ज्यावेळी हत्या करण्यात आली त्या हत्येचा मास्टरमाइंड हा धनंजय मुंडेंचा लेफ्ट हँड, राईट हँड, जो मुंडेंचं बीडमधलं सगळं वर्तुळ सांभाळायचा, त्या वाल्मिक कराडनं आखल्याचं समोर आलं. त्याच्यावर ज्यावेळी टीका करण्यात आली त्यावेळी सुद्धा सगळ्यात आधी धनंजय मुंडेंनी तो आपला माणूस असल्याचं जाहीर केलं. पण हेच कुठेतरी त्यांना अडचणीचं ठरलं. त्यामुळं आता धनंजय मुंडेंचा पाय हा आणखी खोलात गेलाय. कारण खरं तर एका प्रकरणामुळे धनंजय मुंडेंना बीडचं पालकमंत्रीपद गमवावं लागलं, राज्यातल्या मंत्रिपदाचा सुद्धा त्यांना राजीनामा द्यावा लागला. त्यामुळं मंत्रिपद गमावलेला धनंजय मुंडेंना खरं तर आता फक्त आमदार, परळीचे आमदार अशीच त्यांची ओळख आहे आणि ते बीड जिल्ह्याचे माजी पालकमंत्री राहिलेत. पण कुठेतरी मंत्रिमंडळात नसणं हे सुद्धा त्यांना कुठेतरी खुपताना दिसते आणि त्याविषयी खरं तर ते अनेकदा बोलले सुद्धा आहेत. आणि मग मागच्या काही काळात त्यांच्यावर झालेलं मीडिया ट्रायल याच्यावर बोलताना सुद्धा त्यांनी आपण कसे गप्प राहिलो असं वगैरे म्हटलं होतं. पण आज मनोज जरांगे पाटलांनी खरं तर त्यांच्याच हत्येचा कट हा कसा धनंजय मुंडेंनी आखला त्याविषयीचा सगळा घटनाक्रम सांगितला. याविषयी त्यांनी खरं तर एका बीडमधल्या एका फाट्याजवळ कसे धनंजय मुंडे हे आरोपींची वाट बघत 2 तास थांबले होते आणि मग पुढे त्यांनी खरं तर फक्त ही बैठक बीडमध्येच झाली का असं नाही, मुंबईतल्या सह्याद्री अतिथीगृहावर सुद्धा भाऊबीजेच्या दिवशी कट रचण्यासंदर्भातली महत्त्वाची बैठक झाली. आणि मग ऐन दिवाळी ज्यावेळी खरं तर महाराष्ट्र सण साजरा करत होता त्यावेळी खरं तर धनंजय मुंडे आणि त्यांचे सहकारी दादा गरुड आणि अमोल खुणे हे जे 2 व्यक्ती आहेत, जे आरोपी आहेत, ज्यांना खरं तर पोलिसांच्या स्थानिक गुन्हे शाखेनं तपासासाठी ताब्यात घेतले, त्यांच्याकडून खरं तर त्यांनी ही सगळी कटाची आखणी केली होती आणि त्यासाठी त्यांना आधी 2 कोटींची आणि मग नंतर एक्स्ट्राचे 50 लाख अशी मिळून 2.5 कोटींची ऑफर दिली होती आणि सुपारी दिली होती, असा दावा आज मनोज जरांगे पाटलांनी दिलेला आहे, म्हणजे केलेला आहे. आणि मनोज जरांगे पाटलांचे जे समर्थक आहेत त्यांनी खरं तर पोलीस स्टेशनमध्ये जाऊन सुद्धा याविषयीची जी काही त्यांची जी बाजू होती, त्यांचं जे निवेदन होतं ते दिलं होतं. तर पोलिसांना दिलेल्या निवेदनात सुद्धा जरांगे समर्थकांनी काय म्हटले तेही मी आपल्यासमोर सांगते. कारण जरांगेंनी आज पूर्ण घटनाक्रम सांगितला, पण या घटनाक्रम सांगताना सुद्धा त्यांचा वारंवार जो मराठा समाजाला धरून ठेवण्याचा किंवा त्यांचं जे मराठा समाजाविषयी असलेली त्यांची जी बांधिलकी आहे त्याविषयी त्यांनी मराठा समाज बांधवांना सुद्धा शांतता आणि संयम राखण्याचं आवाहन केलं. कारण ज्यावेळी दोन समाजाचे नेते एकमेकांसमोर उभे ठाकतात त्यावेळी खरं तर समाजात संघर्ष होऊ शकतो आणि त्याचीच कुठेतरी एक आज जबाबदारीने खरं तर ते मराठा समाजाला आवाहन करत होते की मी काहीही बोललो. पत्रकार परिषदेच्या सुरुवातीच्या 5 ते 60 मिनिटं जरांगे फक्त आपल्या समर्थकांना, मराठा समाज बांधवांना हे शांतता आणि संयम राखण्याचं आवाहन करत होते. पण त्यानंतर ज्यावेळी जरांगेंनी खरं तर कालपर्यंत ज्यांचं नाव चर्चेत होतं किंवा कालपर्यंत ज्यांच्या नावाची चर्चा होत होती त्यांचंच नाव आज जरांगेंनी पुन्हा एकदा बोलून दाखवलं आणि मनोज जरांगे पाटलांच्या हत्येचा कट हा बीडमधल्या परळी इथले बडे नेते धनंजय मुंडेंनीच रचल्याचं आज त्यांनी माध्यमांसमोर येऊन सांगितले. आणि स्वतः मनोज जरांगे पाटलांनी याविषयी सांगताना किंवा हा गौप्यस्फोट करताना अनेक महत्त्वाचे दावे केले. एक म्हणजे जो धनंजय मुंडेंनी कट आखला होता त्यानुसार त्यांनी कांचन नावाचा त्यांचा जो बीडमधला माणूस आहे तो धनंजय मुंडेंचा कार्यकर्ता असल्याचं जरांगेंनी म्हटलंय.
आणि हा कांचन नावाचा माणूस हा खरं तर खुने नावाच्या व्यक्तीला भेटला आणि मग दादा गरुड आणि खुने हा खरं तर जरांग्यांचा जुना सहकारी आहे. या दोघांच्या सहकार्यानं खरं तर जो कांचन नावाच्या व्यक्तीने तो आपल्या हत्येचा कट रचल्याचा आज जरांगेंनी स्पष्ट केलंय. आता इथे धनंजय मुंडेंचं नाव सांगताना त्यांनी असं स्पष्ट म्हटलंय की बीडमधल्या एका शासकीय रेस्ट हाऊसवर खरं तर धनंजय मुंडेंची एक प्रशासकीय किंवा महत्त्वाची बैठक सुरू होती. पण ज्यावेळी मुंडेंना याची कल्पना आली की खुने आणि दादा गरुड हे दोन व्यक्ती आपल्या भेटीला आले, त्यावेळी त्यांनी ती महत्त्वाची बैठक अर्धवट सोडली आणि थेट ते त्या दोघांच्या भेटीसाठी गेले. तिथे त्यांनी त्या दोघांशी संवाद साधला आणि यावेळी खरं तर धनंजय मुंडेंनी मनोज जरांगेच्या हत्येचा जो सगळा कट आहे त्या कटकारस्थानाचे मूळ हे धनंजय मुंडेच असल्याचं जरांगेंनी आज पुन्हा एकदा अधोरेखित केलंय आणि त्या संदर्भात त्यांनी आपल्याकडे पुरावे असल्याचा सुद्धा दावा केलाय. आता पुरावे ते माध्यमांसमोर आणणार आहेत, पण सध्या हे प्रकरण न्यायप्रविष्ट आहे, पोलीस तपास यंत्रणेकडे आहे, त्यामुळे मला पुढचे 4 दिवस द्या, मग माझ्याकडे असलेले पुरावे हे मी महाराष्ट्रासमोर आणेन. आणि जो बीड जिल्ह्याला लागलेली जी कीड आहे किंवा वंजारी समाजाला लागलेली जी कीड आहे किंवा लासक्या असा वगैरे उल्लेख करत त्यांनी खरं तर धनंजय मुंडेवर पण आसूड ओढला आणि आपल्या हत्येची सगळी खरं तर जी टीकेचा रोष होता जरांगेचा हा धनंजय मुंडेंप्रती होता हे त्यांनी आज स्पष्ट केलंय. कारण धनंजय मुंडे यांच्याबाबत सांगायचं झालं तर धनंजय मुंडे विरुद्ध मनोज जरांगे ही जी समीकरण आहे हे आपण संतोष देशमुख हत्या प्रकरणापासून बघतोय. कारण संतोष देशमुखांची ज्यावेळी हत्या करण्यात आली त्या हत्येचा मास्टरमाइंड हा धनंजय मुंडेंचा लेफ्ट हँड, राईट हँड जो मुंडेंचं बीडमधलं सगळे वर्तुळ सांभाळायचा त्या वाल्मिक कराडनं आखल्याचं समोर आलं. त्याच्यावर ज्यावेळी टीका करण्यात आली त्यावेळी सुद्धा सगळ्यात आधी धनंजय मुंडेंनी तो आपला माणूस असल्याचं जाहीर केलं. म्हणजे आपले दोन जरांगे, बाकीचे जे सगळे जरांगेंचे सहकारी आहेत त्यांनी बीडमधल्या किंवा जालना जिल्ह्यातल्या सर्व पोलीस अधीक्षकांना कळवलंय की बाकीचे समर्थक आपले बाजूने आहेत, पण हे जे दोन जरांगे आहेत हे धनंजय मुंडेंचे असल्याचा थेट आरोप त्यांचा अमोल खुनेवर, दादा गरुडवर आहे. त्यामुळे अमोल खुने आणि दादा गरुड या दोन व्यक्तींना खरं तर पोलिसांना तपासासाठी ताब्यात घेतले, पण त्यांच्याकडून हा पावटी दाजरा पकडा सगळं अधोरेखित झालेला सुद्धा दिसतोय. त्यामुळे आता मनोज जरांगेच्या हत्येचा हा जो धनंजय मुंडेंनी कट रचल्याचा आरोप जरांगेंचा आहे, त्यामुळे आता आता हे प्रकरण आणखी पुढे कुठे जातंय, जरांगेंनी केलेल्या आरोपांना धनंजय मुंडे काय प्रतिक्रिया देत आहेत, त्याला कसं प्रत्युत्तर देत आहेत हे सुद्धा आपल्याला पाहावं लागणार आहे. तरी जरांगेंनी जे आज आरोप केले त्याविषयीची आपली मतं कमेंट करून नक्की कळवा आणि तुमच्या हक्काच्या आपल्या महाराष्ट्र न्यूज या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर.